नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी डॉक्टर मेघा परब, Kochrekar Master या आपल्या इंग्रजी अध्यापनाच्या युट्यूब सिरीज मध्ये एक्क्याऐंशीव्या भागामध्ये आज आपण सर्व भेटत आहोत. आजचा विषय आहे साधा भविष्यकाळ अर्थात इनडेफिनिट फ्युचर टेन्स. या ठिकाणी आपण नेहमी वापरतो बघा की ज्या प्रकारे प्रश्न असेल त्याच काळामध्ये त्याचं उत्तर येतो. Did you go to school? Yes, I went to school. परंतु काही वेळा प्रश्नाच्या वापरामध्ये उत्तराचा काळ सुद्धा तोच येणं अपेक्षित असतं असं नसतं. तर या ठिकाणी आपण पाहणार आहोत आज इंट्रोगेटिव्ह अर्थात प्रश्नार्थक वाक्य, त्याचा वापर करताना कशा प्रकारे आपल्याला काळ संबंधी बदल घडून येतात हे आपण आज सविस्तर पाहणार आहोत. सर्वप्रथम इनडेफिनेट फ्युचर टेन्स मध्ये प्रश्न तयार करताना कशा प्रकारे सूत्र वापरलं जातं ते पहा. ऑक्झिलरी वर्ब अर्थात will and shall, त्याबरोबरच सब्जेक्ट, त्यानंतर first form of the verb that is V one plus object or complement. आपण पहिलं उदाहरण पाहू. साधा प्रश्न आहे भविष्यकालीन. Will Manisha marry Shailendra? This is a question. Simple answer, no, she will not marry him. सरळ प्रश्न आहे आणि त्याचं तितकंच सरळ उत्तर आहे. त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारची शक्यता नाहीये. सरळ सरळ इथे अर्थ होतोय, मनीषा शैलेंद्रशी विवाह करेल का? ती शैलेंद्रशी विवाह करणार नाही. प्रश्न भविष्य काळात आहे आणि उत्तर सुद्धा भविष्य काळामध्ये आपण सरळ सरळ पाहू शकतो. या ठिकाणी Manisha is unmarried, it means and she is not definitely not going to marry Shailendra. इतका साधा सरळ अर्थ होतो. प्रश्न भविष्य काळामध्ये आहे, उत्तर सुद्धा भविष्य काळामध्ये आहे. दुसरा प्रश्न पाहतोय आपण, Will you pass this exam? या ठिकाणी यू असल्यामुळे इथे विल आलेला आहे. सिंपल फ्युचर टेन्स मधला प्रश्न आहे, Will you pass this exam? पण उत्तर मात्र दोन प्रकारे दिली जाऊ शकतात. No, I will not pass this exam. या ठिकाणी पुन्हा इथे I will आलेला आहे, आय असल्यामुळे विल आलेला आहे, परंतु इथे विलचा अर्थ हा साधा भविष्यकाळ नसून या ठिकाणी सर्टनिटी दर्शवली गेली आहे. आणि दुसरं उत्तर आहे I may not pass this exam. पहिल्या उदाहरण पहिल्या उत्तरामध्ये या ठिकाणी मी अभ्यासच केलेला नाहीये त्यामुळे मी पास होणार नाही, ही सर्टनिटी आहे. आणि दुसऱ्या उत्तरामध्ये I may not pass this exam, जरी मी अभ्यास केला होता तरी सुद्धा पेपर मात्र कठीण आलेला आहे, त्यामुळे कदाचित मी पास होईनही किंवा मी अनुत्तीर्णही होईन. अशा प्रकारची ही दोन उत्तरं येतात. या ठिकाणी will definite किंवा सर्टनिटी दर्शवतो आणि या ठिकाणी शक्यता दर्शवतो. त्यामुळे या ठिकाणी विलने सुरू होणारे प्रश्न किंवा साधे भविष्यकालीन प्रश्न प्रत्येक वेळेला आपल्याला डेफिनेट उत्तरं देतीलच किंवा त्यावेळेला साधा भविष्यकाळच वापरता येईल असं असत नाही. पुढचा प्रश्न पण अतिशय सोपा आहे बघा, तुम्ही मुले सांगू शकता याची उत्तरं मला. Will he climb the hill? साधा भविष्यकालीन प्रश्न आहे आणि या ठिकाणी पुन्हा एक डेफिनेट उत्तर आहे बघा, No he will not climb the hill. तो टेकडीवर चढू शकेल का? नाही, तो टेकडीवर चढू शकणार नाही. चौथा प्रश्न पाहूया आपण. Shall I take leave tomorrow? साधा भविष्यकालीन प्रश्न आहे. या ठिकाणी आय आल्यामुळे शॅलने प्रश्न सुरू झालेला आहे आणि त्याचं उत्तर सुद्धा I you will not take leave tomorrow, postpone it. या ठिकाणी आपण बघू शकतो की हा प्रश्न हा विनंतीचा आहे, विनंतीचा सूर आहे या ठिकाणी आणि त्याचं उत्तर सुद्धा बॉसने असं दिलेलं आहे की though your leave are pending, तुझ्या रजा शिल्लक आहेत तरी सुद्धा तू उद्या घेऊ नकोस. इथे उत्तरही तितक्या शॅलोनी दिलेलं आहे, शॅलो प्रमाणात दिलेलं आहे की पोस्टपोन it. दुसरा प्रश्न आपण बघतोय बघा, त्यालाच लागून आपल्याला वाटेल वाटतंय की तो भविष्यकालीन प्रश्न आहे, परंतु भविष्यकालीन कोणताही क्रियापद इथे वापरलेलं नाही. May I take leave tomorrow? या ठिकाणी परवानगी विचारलेली आहे बॉसला. या ठिकाणी उत्तर सुद्धा कसं आलेलं आहे, You shall not take leave any more. Shall आल्यामुळे युजली you ला शॅल लागत नाही, यू ला नेहमी विल लागतो. आपण आधीच्या उत्तरात बघितलं you will not take leave tomorrow, पण इथे मात्र आलेलं आहे you shall not take leave tomorrow any more. इथे कायदेशीर अशी त्याला ऑर्डर दिलेली आहे, you are not supposed to take any more leave hereafter, otherwise तुला कामावरून काढून टाकण्यात येतील, तुझ्या आधीच खूप रजा झालेल्या आहेत. आपल्याला इथे समजून काय घ्यायचंय की ज्या ठिकाणी साध्या भविष्यकालीन प्रश्नामध्ये I I I या कर्त्याने क्रियापद वाक्य सुरू होतं त्या ठिकाणी शाल हे क्रियापद लागतंय, परंतु मे हा क्रियापद जे आहे ते कुठल्याही प्रकारे भविष्यकालीन नाही, तर ते फक्त परवानगी वापरण्यापुरता आहे आणि त्यावेळेला यू यू नंतर विल लागतो, मात्र जिथे ऑर्डर असते तिथे यू नंतर शॅल लागतो. पुढचा पाचवा प्रश्न आपण पाहतोय, Will she swim in the sea?
ती समुद्रात पोहेल का? आणि उत्तर आहे ऑफकोर्स she will. उत्तर इथे पूर्ण होतंय. कसं बरं? इथे कालवाचक क्रियापदाने हे वाक्य पूर्ण होतंय, ज्याचा गर्भितार्थ पुढे आहे की क्रियावाचक क्रियापद आलेलं नाही. She will swim असं न म्हणता शी will, इथे हे वाक्य पूर्ण झालेलं आहे. या प्रश्नाचा उत्तराचा अर्थ सुद्धा पूर्ण होतोय, कारण इथे क्रिया कोणती विचारलेली आहे? स्विमिंग विषयी. Will she swim in the sea? Of course she will. जेवढा प्रश्न विचारलेला आहे, ज्या क्रियेबद्दल विचारलेला आहे, ते क्रियापद क्रियावाचक न घेताही या ठिकाणी ऑफकोर्स she will म्हटल्यानंतर क्रियावाचक क्रियापद न घेता या प्रश्नाचं उत्तर आपण देतो. पुढचा शेवटचा आणि सहावा प्रश्न आपण पाहतोय, Will they beat their rivals? ते त्यांच्या प्रतिस्पर्ध्यांवर मात करतील का? या ठिकाणी प्रतिस्पर्धी कोणत्याही प्रकारचे कॉम्पिटिटर असू शकतात, तुमच्या वर्गातले तुमचे सहाध्यायी असू शकतात किंवा एखाद्या युद्धातले वेगवेगळे योद्धे असू शकतात. या ठिकाणी प्रश्न आपण बघतोय साध्या भूतकाळात, साध्या भविष्य काळामध्ये आहे, परंतु त्याचं उत्तर पाहता not sure they have not practised enough या ठिकाणी प्रेझेंट परफेक्ट मध्ये उत्तर आलेलं आहे. कशा प्रकारे? तर त्यांनी अद्याप पुरेसा सराव केलेला नाही. अशा प्रकारे आपण प्रश्न जरी भविष्य काळातला पाहिला तरी त्याचं उत्तर हे भविष्य काळामध्ये अपेक्षित न राहता या ठिकाणी उत्तरामध्ये आपण पाहू शकतो की प्रेझेंट परफेक्ट टेन्स आलेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण साध्या भविष्य काळामध्ये नकारार्थी वाक्य जेव्हा येतात त्यावेळेला त्याचे कसे गर्भितार्थ असतात, कशा प्रकारे त्याच्या विविध क्लुप्ती वापरून त्यातल्या खुबी शोधून काढून आपल्याला उत्तरं द्यायची असतात, त्या उत्तरांचे अर्थ कसे होतात हे अगदी आपण सविस्तरपणे पाहिलं. तुम्ही सर्वांनी हे सर्व प्रश्न आपल्या वहीत लिहून घ्या, त्याच्या उत्तरांची रिव्हिजन करा, सतत दोन मित्रांमध्ये सराव करा आणि अर्थात आमचं YouTube channel Kochrekar master हे पाहत चला. नमस्कार, Kochrekar मास्तरांची शाळा या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये आज आपण पाठ एक्क्याऐंशी इंग्रजीच्या भविष्य काळाबद्दल आणि त्याबद्दलच्या निगेटिव्ह सेंटेन्सेस मार्क्स बद्दल बघितला. अतिशय उपयुक्त असणारा असा हा वर्गपाठ आपण साऱ्या विद्यार्थ्यांसाठी अतिशय उपयुक्त तर आहेच. नक्कीच आमच्या सर्व लेसन्सना आपल्या कमेंट्स मिळू देत, आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर, आपल्या सहाध्यायांसोबतच आपल्या पालकांसोबत, इतर शिक्षकांसोबत हा नक्की शेअर करा आणि तुमच्या कमेंटच्या स्वरूपामध्ये आम्हाला रिप्लाय कळवा. इंग्रजी अध्यापन आणि अध्ययनातल्या बारकाव्यांसह आज सुद्धा हा वस्तुपाठ, हा वर्गपाठ एक्याऐंशी वा आपण आज पाहिला आणि या ठिकाणी सुद्धा आपल्या प्रतिक्रियांची आम्ही वाट बघतोय. नक्की आपले कमेंट आजच्या वर्गपाठासाठी सुद्धा करा. आणि पुन्हा एकदा आमचा एक खूप छान संदेश आहे, इंग्रजी शिका बारकाव्यांसहित, इंग्रजी शिका परंतु इंग्रज होऊ नका. धन्यवाद.